एक ऑक्टोबरपासून मुलुंड डम्पिंग ग्राउंडवर हे चित्र दिसणार नाहीये, कारण आता कचऱ्यासाठी या डम्पिंग ग्राउंडचे दरवाजे कायमचे बंद होणार आहेत. आता इथं बायोकल्चर पद्धतीनं कचऱ्याचं विघटन करून खत निर्मिती केली जाणार आहे. तब्बल सत्तर लाख मेट्रिक टन कचऱ्याचा डोंगर टप्प्याटप्प्यानं हटवला जाईल.
दररोज जो दीड हजार मेट्रिक टनचा कचरा आहे तो आता कांजूरमार्ग आणि देवनार या डम्पिंग ग्राउंडवर टाकण्यात येणार आहे. आपण पाहतो आहे की ही खूप मोठी मागणी होती की मुलुंडचं डम्पिंग ग्राउंड बंद करण्यात यावं आणि सोमवारपासून ह्या डम्पिंग ग्राउंडचे जे दरवाजे आहेत ते बंद होणार आहेत.
हे डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून मुलुंडकरांचा लढा सुरू होता. आता हे डम्पिंग ग्राउंड बंद झाल्यामुळे मुलुंडसह ठाण्यातल्या काही भागांना दिलासाही मिळणार आहे.
हम लोग को ये जो प्रॉब्लम है ड्यूरिंग मानसून का सीजन में बहुत बास आता है, आदमी लोग को रहना इधर खांसी का प्रॉब्लम है, इधर बहुत लोग को बीमार हो जाता है।
डंपिंग का स्मेल आ रहा है, उसकी वजह से मेरा स्मेलिंग सेंस गया है. मैं अकेला ऐसा नहीं, यहाँ बहुत सारे लोग हैं कि जिनका स्मेलिंग सेंस गया है, उनको दमे का बीमारी है, खांसी है, कफ है. हमारे बच्चे लोग हैं जो दो दो तीन तीन साल के, उनको ही बहुत सारा तकलीफ है.
मुंबईमध्ये दररोज निर्माण होणारा कचरा देवनार, कांजूर, मुलुंड या कचराभूमीत टाकला जातो. परिणामी परिसरात प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनलाय आणि रहिवाशांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. यातून कायमची सुटका करण्यासाठी कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावणं हाच अंतिम उपाय आहे. रश्मी पुराणिकसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, मुंबई.